गुड मॉर्निंग गाईज. आजची रविवारची सुट्टी न आता सकाळीच उठल्यास नावाला सुट्टी खाली. आता गावात थोडा इलेक्ट्रिशियनचं काम आहे, जावं लागेल मला. अरे चुटकी बघ, ही जी मस्ती बघ, ही मस्ती बघ. घरा मग म्हणजे घरामागे साफसफाई चालू आहे. आईने साफसफाई करायला घेतली, ही पाणी तापवायला घेतले मनांनी. या झाडं पण तोडायची आहेत. आईने साफसफाई चालू केली तर मनाने पाणी तापवत आहे. माझी झाडा गार्डन माझा आहे छोटासा. हे मम्मीने फोन केला का तुझ्या चुटकी? पाणी तापवायला घेतले. आता मी जरा गावांचे जरा चार पाच होल मारचं, झरी पण मारचे आहेत. मामाची तब्येत बरोबर ना म्हणून तिथून मी आंघोळ केली. दुपारी झाडे पण तोडायची आहेत. आता तिथे जाता मी आंघोळ नगर तिकडून आल्यावर कारण वापस माकन मारतील मी. गाईज, वंशच्या वंश माहीत आहे ना, धीरपुट्या त्यांच्या बंगल्यावर आम्ही काम करला. मामाची तब्येतवर मी मदतीला. बघा माझा अवतार काय, कटर मशीनवरले, ड्रिल मशीनवरले बरेच दिवसांचे काम करतात. हात जर लटकतात, दमादमान झाले आणि सुकले ना. एकदा एक झरी मारली तशी, होल पण मारले आरपार. ते ऐन टाईममध्ये सगळे मामी पण आली मदतीला. मामाची तब्येत बरोबर नाही एकदम. म्हणजे या झाली अशी धुरधुर तर माया आली, मी भूत झालं असेल तर मी व्हिडिओ बघा तेव्हा माहिती. आताच मामा येऊन झाला इथं, त्याची काही तब्येत बरोबर नाही न. मशी कटर मशीन पण जरा आमची खराब आहे, ड्रिल मशीन पण जरा नीट काम करणं नाही. आपलं काम आटपून जा होणार होतं आमचा, ते मशीनच्या बाई अटकल्यावर. बघता आता कुठली मशीन येते का आता. बाबा आम्ही झरी तोडले, हे वर्ष तोडले धरले, ही पण तोडले इथून. त्यांचं नंतर काम चांगलं यावी वारवाला तेव्हा ही तोडफोड चालले. काम त्यांचं थोडं एव एवढंच राहिले, ओके झालं बाकी सगळा. यांचा राजेश धाबा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर साईडला इथं हा शुभम संचा घर. आताशी वरती आलो, खाली होल एक होल झालं ना बाकी गेले. मग वन शेट आले इथे म्हणा नाश्ता घेऊन आले, चिवरा पाणी वगैरे. त्यांच्या स्लॅबवर वरती आहे म्हणजे बंगल्यावर. हे काय भारी म्हणजे नजारा दिसते, दृश्य सर्व दिसतं गावाचा, डोंगरीवरचं सर्व म्हणजे. आणि पाणी टाकी अजून काम चालू आहे.
तो तिकडं गावदेवी मंदिर. शेटने नाश्त्यान काय आणले, चिवडा पाणी. आली पंधरा पंधरा वीस दिवस झाले कॉम्पिटिशनच्या बाई म्हणे यांच्याजवळ यायला नाही भेटे. भाई मिटिंग घेतले या ज्याला याचं ना म्हणून कॉम्पिटिशन झाला, यांच्या बांबूचे फटके दिलेच मी समजा. नुसतं डुच्चू इथं नसं इग्नोर करेल त्यांना वाटलं तुम्हाला काय समजू नाही. या शुभमला ना संकेतला दोघांचे बांबूचे फटके देत. आता कॉम्पिटिशन होते खाली, सत्तावीस तारीख होते खाली. यो वंशांचं घर काम चालू आहे, किती मोठं टकाटक. आणि बराच अर्धापैकी अर्धच काम चालू आहे यांचा. लाद यायला ते फर्निचर फर्निचर बाकी आहे. आता मामाचं काम केलं मी. आता थोडं काय अवतार बघा माझा, भूताच्या रोजचे गुन्हे बघले मला बेशुद्ध झालं बघून असं अवतार झाले. अशी कामं असतात लाईट फिटिंगची पक्की डेंजर. आता सोबत संचलित झाले हो. शेटला जरा हे काकीचं गार्डन बघ, काकीचा कसा स्विमिंग पूल. भाई सोबत कुठं सोबत क बाबा बाबा यो तुमचं गार्डन दाखवलं हे बघ. काही बघा फुला बिला बघा किती लावल्यान गार्डन केले. झेंडू का फुल झेंडू. माझा ब्लॉग बघताय काय भाई? माझं फॅन बघले ना किती आहेत त्यांच्या. यो एक आवांच्या इथून निघलो, आता भुग्यांच्या इथे आलो. यांच्या डबी बसवायचे तीन चार दिवसा पहिले फसवले म्हणा. कुठं
तुमच्या अंगाची धूप लक्षात आला.
ही बाई कामाची बाई बघ किती बघ.
जाम काम
ती पळाली मातो भर बघूनच रूम मध्ये
गणपतीचा लपका आला आमचा.
काढू ना भाई, आवट आहे ती. कुठंस
मी करी लावून ठेवले.
कुठं आहे ती?
ही
लपल्यान दे डबी दे.
डबीच वाटतं का?
गाय आता आल्या ना यांची डबी गेली म्हणजे
ए नित्या, बाबांनी ती डबी कुठे ठेवले? डबी ना म्हणा आहे.
आता जेले आम्ही दोन तीन दिवसांनी ना घेऊ, नंतर बोलू नको.
थांब ना जरा. धरली वाटतं ना बाबांनी.
बघला बोलू ना आता डबी नाही आणली नाही नाही गावचं नाही तर काय करशील.
थांब आणले ना, रात्री आणले ना बाबांनी.
बघला मला किती बिझी माणूस आम्ही अलेले हिची आवट आहे ना ग. ए बघ, ए भुरिया, ए भुरिया
डबी नाही ठेवली बघ. तिथे कुठे दिसते तू बा?
बघ भुरिया कुठे यार ते. ए भुरिया गाडी कुठे आणली तिथे म्हणा, गाडी तिथं म्हणा.
नाही ना डबी. म्हणले मग तुला तिलाच लावायला सांगत होतं ना बाबा.
पोरच्या वरती केस का एकवीरला जायचा. हा गणपती झाल्या सांगा म्हणजे झाला भाई.
गणपती झालं. अरे चोरून नाही जाणार तुला.
चोरून गेले डागर भेगोल घरा पत्रानं डागर भेगोल तुमच्या.
मी करीन, मी टाकर बेकार ना का लपरावर एक बार दिले चुईच्या टायमाला.
मी तो बोलतो, तुला ना नेला तर तिथे राहतील कोण?
हा रांधू आले आम्ही भाई, आम्ही आधी पोतले भरून डागरा ठेवले.
ए विशाल, डबेच कुठे होते?
हा
कळलं नाही रे मला.
रात्रीने गाई बघा इथं इथं पोरे बिस्तर दाखवता म्हणून बघा. हा पोरे बिस्तर इथं बघा, ह्यो इथं पोरे बिस्तर बघा, मला कामाला होतं डेंजर बाबा. लगीन नका करू हा काही बघा, हे लगीन नका करू. ह्यो पोरे बिस्तर बघा इथं. दाखव फोटो, दाखव फोटो, दाखव फोटो, दाखव फोटो. सगळं धुतलेले कपडे इस्तरला केले आणि सगळं कामाचं अलग केलं. सगळं पॅन्ट झुलाला घेतले आणि यांना मला कामाला लावायला सांगतं का करशील डोल्या. गाईज लग्नाच्या पहिले ही सगळी कामं शिकून घ्या, नंतर एकदम सोयीस्कर भरल. गाईज आज स्पेशल काहीतरी हे जेवणाला आमच्या मज्जा ना भाई मज्जा. कुठं
कवाऱ्यात दुसरं काहीच नाही चिंबोरी नाही.
कुठं कुठं दे ना, दाखव ना.
का सांगू? काय ना दूध.
काय ते फ्रीज मध्ये पिशवी आहेत आवऱ्या कोणच्या आहेत पिशव्या कोणच्या आहेत आवऱ्या? चुटकी शेट
काय ते?
थांब म्हणत माहित नाही.
मला काय माहित.
हे असं पकड, असं पकड, असं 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 पकड इथे असा.
कसा
हा थांबा ग, काय बघून ये. अगं ब ब ब ब ब आज भाई पार्टी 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 ना भाई पार्टी.
काय?
अगं ब, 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 ब. गाय या बघा, या बघा, या बघा कशा आहेत भरलेली आहेत. पार्टी ना आज पार्टी. आज दुपारची फुल मजा ना बाबा बाबा. लय दिवसाची हाऊस पुरी करीन. तीन पिशवी आहेत.
नाही येते.
हा काय जण घेतल्या घेतल्या ना आता या इथले चाळीस रुपये दोघी तिघी आहेत यान. ही ही निसी पळात एरी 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 चंदर निसी पळात. थांब मी दुकानावर आलो नाही मग माहित ना कुठल्या हे करायच्या. थांब जरा मी येतो दुकानावल्या. जा या खाऊन घ्या चिंबुऱ्या मोराच्यात. मी आलो दुकानावल्या. थांब ना. अरे चिंबुऱ्या भरायला घेतले नाही इथं. इथं कोथमीर मिर खपले हे आमचे चिंबुरे दाखले बघ आमचे मातोश्री कलाकार.
चिंबोरे दाखल.
काय वाटा बिटन मोरत थोड्याच वेळ भरायला झेल वाटा बिटन झाल्यावर मग भाई आता जी बोल पाणी ते कावा शिजतात त्यांच्या बारीक बारीकच ठेवले थोडे मोठे ज्याच्या ना. ते दोन दोन पी तीन पिशव्या कोणच्या आहेत?
तीन एक मच्छी जी तिला इशारा लागले त्या मच्छी म्हणजे
का बरं वाटा कसा
पन्नासला.
बाई? पन्नासला चिंबुरी म्हणलं शंभरला आणली ग.
त्या यांच्या ठेवायच्या ना आपल्याला.
दाखवते ना बाईला.
असं हे पण ठेवा का असं मस्त.
ए
तुम्हाला नाही म्हणा.
सर उंट उंट फक्त उंट उंट.
ए जे चल उपट, चल उपट. समजा काढवले हे मी.
बघू नवीन कलाकार. मोठी आपण यावर्षी दोनच वेल घालू ना, दोन की तीन वेल
कुठे गेल्यावर कुठे हे तिला मग प-
यंदा कुठे ना कुठे कुठे नाही. त्या याई व्हिडिओ घेतल्या का उगाच भंकस नका ती.
ना. गाणी का गाणी टाकी नाही
हा, नाही तर काही बी आवाज.
त्याच सांगता.
डर. किती झाले सगळ्या भरल्या,
बादशाह पोर भरले बघ ते.
सगळ्या मांजर भरले दिले. पठार रांधा इथं. मग डोका दुखतं का? मग डोकं तिल तिल तर डोला माझ्या पण या कवया
रात दुखतो तुझ्या पाणी रस मला माझ्या डोळ्यात तुझे पण माझे पण
चष्म्याचा नंबर तुमचा झाला असते, तुम्ही दा- चष्मा चेक करून या जा एक दिवस.
पाणी रस मला तर माझ्या
एक दिवस नाही तिच्या जवळ जातो मी संचय.
कोणच्या गावात
मम्मी यो झोपला बाई, याला भूक लागले. चिंबुरे लय चिंबुरे बघूनच पोटान भूक या गोली म्हणा, पोटाचे काव काव चालली आली. आता चिंबुऱ्या झाल्या माझे, तर आता शिजून बघ कसे अर्ध्या मनात लागतील बाई. सगळ्या चिंबुऱ्या झाल्या. डोका दुखता आजार, तब्येत बरोबर नाही वाटत. ए बाबा बाबा आपल्या पसला न उचलाच्या वाचान जाम जे म्हणून हे आणि आमची गँग जेवायला बसलो. हा धरतरी आली आमच्या घरात.
हिला थोडा
ते होणारच आहे.
थांब जरा, थांब जरा.
इथं रली ना तर सुधरेल.
जेवण चालू केले आम्ही.
तुला का ते द्यावा बाबा.
आज टाक बा, आज आज ना बारी, आज बारीच.
तुला उलटी होत ना.
रामचं उलट्या बिलट्या थोडस रामचं नंतर लागले होते.
डब्बल जिला
चल
डब्बल जिला ती नको द्या.
नाही
ये ये भात मारला आणि काय तरी हो.
बाई, डोका दुखतं, उलटी पण झाली म्हणा, तब्येत
काय करू?
भात मारला की सानी होती ना शेण टाकायला कसा चमचा चमचा.
बरोबर नाही. वन साईड डोका दुखतं, काय झाले माहीत नाही.
रामता झाला समजा.
तर जेवायला घेतले आम्ही. रॉकी बघ असं बघतं, त्याला लास्टला आम्ही जेवले आहो त्याला चेटला नंतर. आताशी जेवण झाला तर झोपायला तर रॉकी रॉकीला दिलं दुधाशी, रॉकीने खाला. आता झोपता जरा जाम झोपायला, डोका दुखतो माझा. रॉकीने खाला, ते भांडी बिंडी घासायला दिल्या. आता झोपतात थोड्या वेळ. झोपल्यावर मग सकाळी जायचं चिंचोली बसायला, बघू कसं जायचं. आता जाऊन झोपतो मस्त. का डोका दुखत होता, आत्ताशी उठलो. गोळी खाली तेव्हा जरा बरं वाटलं, झोपलो. उलटी पण केली होती मी. अचानक झालं सगळं. आता तुम्ही जर फ्रेश होतो, थोड्याच वेळानं चिंचोली जायचं आम्हाला बसायला. मग येऊन आज सा सात वाजता बोलली मास्टर येणार आहे, तिकडे जाऊ. तर आई कुठं गेली माहीत नाही, तिला शोधतो. मम्मी, ए मम्मी, तिला ती तिकडे भाकरी बसतो वाटतं. काय आता चिचोलीशी आलो, अं, जगदीश मिठाईच्या हॉल. इथं गाडी आपली वॉशिंगला दिले. बरेच दिवस धुतली ना गाडी मी. पुरा गाडी वॉश करायला दिली तशी. आज वॉशिंग सेंटर. गाडी आता अं, गाडी वॉश केली, नेतो मी रेसरला, पण आज रेसर काय होईल माहीत नाही. पोरांचा ऑपरेशनचं चालू आहे. तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.